विधानसभा निवडणुकीचे राज्यामध्ये ज्या पद्धतीने निकाल लागत आहेत तसेच निकाल कोल्हापूर जिल्ह्यात देखील पाहायला मिळत आहेत. आतापर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात बघितलं तर कोल्हापूरच्या 10 विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 9 ठिकाणी महायुती ही पूर्णपणे आघाडीवर आहेत, महायुतीचे उमेदवार आघाडीवर आहेत आणि केवळ एका ठिकाणी महाविकास आघाडी पुरस्कृत जे अपक्ष उमेदवार आहेत राजेश लाटकर कोल्हापूर उत्तरमधून ते आघाडीवर आहेत. मात्र त्यांची देखील आघाडी ही काही 3900 ते 4000च्या दरम्यानची पाहायला मिळते. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यामधले जे सगळे मतदारसंघ आहेत यामध्ये महायुतीनं जोरदार मुसंडी मारलेली पाहायला मिळत आहे. पहिल्यांदा राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर त्या ठिकाणी प्रकाश आबिटकर हे पूर्णपणे आघाडीवर आहेत. जवळपास 10,000 पेक्षा जास्त लीड त्यांचं या ठिकाणी पाहायला मिळते. चंदगडमध्ये पाहायला गेलं तर भाजपचे बंडखोर मात्र देवेंद्र फडणवीस यांचे सगळ्यात जवळचे मानले जाणारे शिवाजी पाटील हे अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात होते आणि ते देखील या ठिकाणी आघाडीवर आहेत. त्या ठिकाणी नंदाताई बाभुळकर असतील किंवा अजित पवार गटाचे राजेश पाटील असतील हे पूर्णपणे मागे पडले आहेत. कागलमधला आपण विचार केला तर कागलकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं आणि या ठिकाणी देखील हसन मुश्रीफ हे आघाडीवर आहेत. 11व्या फेरी अखेर या ठिकाणी बघितलं तर साधारण 5,000 पर्यंत त्यांची आघाडी आहे ती पाहायला मिळत आहे. दुसरीकडे कोल्हापूर दक्षिण मधला जर आपण विचार केला तर कोल्हापूर दक्षिणमध्ये भाजपचे अमल महाडिक हे आघाडीवर आहेत. त्या ठिकाणी सतेज पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील हे पिछाडीवर गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. करवीर विधानसभा मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये राज्यातील सर्वात जास्त मतदान झालं होतं, 85% मतदान हे करवीरमध्ये झालं होतं आणि त्या ठिकाणी शिंदे सेनेचे चंद्रदीप नरके हे आघाडीवर आहेत. त्या ठिकाणी PN Patil यांचं कुठेतरी मुलगा आहे राहुल पाटील यांना त्या ठिकाणी भावनिक लोक होतील आणि मतदान करतील असं वाटलं होतं. मात्र या ठिकाणी चंद्रदीप नरके आहेत ते या ठिकाणी मताधिक्य त्यांना ते जास्त मिळताना पाहायला मिळत आहे. इकडे शाहूवाडी पन्हाळामध्ये बघितलं तर काटेकी टक्कर आहे ते पाहायला मिळते. जनस्वराज्य पक्ष आणि ठाकरेंची सेना आहे त्यामध्ये सत्यजित आबा पाटील हे ठाकरेंच्या सेनेकडून आहेत. आतापर्यंत आघाडी होते, मात्र नुकतीच जी आकडेवारी आली त्यामध्ये काही मतांनी का असेना पण विनय कोरे हे आघाडीवर पोहोचले आहेत. त्यामुळे शिरोळमधला आपण जर विचार केला तर त्या ठिकाणी अपक्ष जे आमदार उमेदवार आहेत राजेंद्र पाटील यड्रावकर हे खूप मोठ्या मताधिक्याने आघाडीवर आहेत. इचलकरंजीचा निकाल आहे तो सगळ्यात पहिल्यांदा लागेल, कारण इचलकरंजीमध्ये सगळ्यात कमी या ठिकाणी फेर आहेत आणि आता देखील जवळपास 20,000 मतांनी राहुल आवाडे हे आघाडीवर आहेत. त्यामुळे एकूण जर बघितलं तर कोल्हापूर जिल्ह्यातला ट्रेंड राज्यामध्ये जसा ट्रेंड आहे तसाच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ट्रेंड आत्ताच्या घडीला पाहायला मिळतोय.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.